अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास लहान मुलाकरता बोबडगीत घेऊन आली आहे. लहान मुलांना नेहमीच अशा गमतीच्या गोष्टी, बोबडगीतं, बडबडगीतं असे आवडतात आणि मी शाळेपासूनच माझे बोबडगीतं, बडबडगीतं लिहून माझ्या शाळेत मुलांना म्हणून दाखवत होते. आणि अशा प्रकारे मी नेहमीच असे मुलांना बोबडगीतं, कथा सांगत असते. तर आजसुद्धा मी मुलांना बोबडगीत घेऊन आली आहे, ते पहा. आता पहिलं बोबडगीत आहे. अंगणात खूप मुले खेळत होती उड्या मारून. उड्या मारतात. अंगणात खूप मुले खेळत होती उड्या मारून. झाडावरून सरसर खाल खाली येता पड पडाली घाबरून. झाडावरून सरसर सरसर खार येता खाली पडाली मुले घाबरून. इकडे तिकडे टकमक बघे खार शेपटी हलवून. इकडे तिकडे टकटक बघे खार शेपटी हलवून झुपकेदार. लांबून मुले गंमत बघतात तिची हसून हसून. लांबून मुले गंमत बघतात तिची हसून हसून. दुसरं बोबडगीत. हिरवळीवर लुबू लुबू गवत खाई ससोबा. ससोबा घाबरत असतो, थोडा जरी आवाज आला तरी त्याची धूम पडतो तो. तर हिरवळीवर लुबू लुबू गवत खाई ससोबा, नागतोडा दुसरा झुडपामध्ये धूम पडाला. नागपुडा नागतोडा, गवतही हिरवं असतं, नागतोडाही हिरवाच असतो. हिरवळीवर लुबू लुबू गवत खाई ससोबा, हिरवळीवर लुबू लुबू गवत खाई ससोबा, नागतोडा दिसतात झुडपात धूम पडाला. नागतोडा दिसताच झुडपात धूम पडाला.
श्रावणात सृष्टी फुलांनी दिसते नटलेली. श्रावणात सृष्टी फुलांनी दिसते नटलेली. निसर्गाचे पर्यावरण मानवी जीवना उपयोगी. निसर्गाचे पर्यावरण मानवी जीवना उपयोगी. चौथं बोबडगीत. शिक्षण घेऊया शाळेत जाऊन. शिक्षण घेऊया शाळेत जाऊन. ज्ञान मिळवूया गुरुजनापासून. ज्ञान मिळवूया गुरुजनापासून. सारा भारत दाखवू साक्षर करून. सारा भारत दाखवू साक्षर करून. मग मिटेल दारिद्र्य घराघरातून. मग मिटेल दारिद्र्य घराघरातून. अशा प्रकारे ही लहान मुलांची बोबडगीतं अवश्य पहा. लहान मुलांनी सुद्धा पहा आणि आनंद लुटा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.